सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात, कोणत्याही जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती सरासरी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर चला जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती 2500 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1601 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 5200 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 1825 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 25,826 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये. कमाल दर मिळाला 2501 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा. आवक होती 5450 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 800 रुपये. तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 19,512 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये. कमाल दर मिळाला 1952 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 7000 क्विंटल. किमान दर मिळाला 150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 950 रुपये. तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती 32,716 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक होती 104 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. कमाल दर मिळाला.